आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
कुंभोज राहुल रत्नपारखे. बेनिक्रे तालुका कागल येथील ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या भामटे तालुका करवीर येथील स्मिता अजित सूर्यवंशी यांचा नवरात्र उत्सवानिमित्त आधुनिक दुर्गा दोन हजार पंचवीस म्हणून त्यांच्या जीवन प्रवासाचा घेतलेला आर आर न्यूजने आढावा. हिंगणगाव या छोट्याशा गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण हिंगणगाव कुंभोज येथे झाले. लहानपणापासूनच त्यांना शासकीय नोकरी करण्याची इच्छा होती, पण लग्न झाल्यानंतर आपल्या या इच्छा पूर्ण होणार की नाही हे माहीत नव्हतं. परंतु दोन हजार पाच साली त्यांचा विवाह भामटे गावातील बाजार समितीत कार्यरत असलेले अजित पांडुरंग सूर्यवंशी यांच्याशी झाला. म्हणतात ना, जोडीदाराला जोडीदाराची आवड कळते, त्याप्रमाणे आपल्या पत्नीमधील शासकीय नोकरीची असलेली आवड ओळखून अधिकारी करण्याचा त्यांनी निश्चय केला. त्यानंतर कळे येथे कृषी डिप्लोमाचे शिक्षण घेत केलेल्या अभ्यासाने सासरे, पती, माहेरच्या नातलगांच्या प्रेरणेने, सहकार्याने, मार्गदर्शनाने कृषी डिप्लोमामध्ये उत्कृष्ट यश संपादन केले. त्यावेळी श्री वसंतराव यल्लाप्पा सूर्यवंशी सहाय्यक निबंधक व श्री चंद्रकांत यल्लाप्पा सूर्यवंशी माजी कृषी विकास अधिकारी यांचे सहकार्य लाभले. सहा फेब्रुवारी दोन हजार नऊला ग्रामसेविका म्हणून गडहिंग्लज येथे नोकरीला सुरुवात झाली. दोन हजार बावीसला त्यांची बदली कागल येथे झाली. दोन हजार तेवीसला शाहू महोत्सव या ठिकाणी लोकराजा शाहू पुरस्कार त्यांच्या कार्याची दखल घेऊन देण्यात आला व दोन हजार चोवीसला त्यांच्या पतीचे निधन झाले व त्यांना मोठा धक्का बसला. त्यातून सावरत त्यांनी दोन मुली, सासरे, कुटुंबाची जबाबदारी सांभाळत सध्या त्या बेनिक्रे येथील ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. शासनाकडून येणाऱ्या योजना, विकास कामे जिथे कार्यरत असेल तिथे प्रामाणिकपणे सर्वसामान्यांपर्यंत योजना नेण्याचे काम लोकप्रतिनिधी यांच्याशी समन्वय साधून त्या करत आहेत. किती संकटे आली तरी आपल्या कर्तव्याने, आपल्या जबाबदारी मागे न हटता या संकटांचा मुकाबला करणाऱ्या आधुनिक दुर्गा ग्रामविकास अधिकारी स्मिता सूर्यवंशी यांच्या कार्याला आर आर न्यूजचा सलाम. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.